चिऊ, इकडे हाय कर, से हाय. तर एवढी गँग घेऊन आम्ही कुठे आलोय असं तुम्हाला वाटत असेल, तर आलोय आम्ही शेताकडे. बरेच वर्ष झाली या शेताकडे आलो नव्हतो. तर म्हणजे जेव्हा लहान होतो तेव्हा दादा आणि मी ना आमच्या काका काकीच्या पाठीमागे लागून यायचो. त्याच्यानंतर मला वाटतं 10 वर्ष झाली असतील आलोच नव्हतो. आता इकडे आम्ही शोधत शोधत आलोय. मनाली, मी आणि चिऊ, हे पण स्पेशल असं धामणं खायला. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये, बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की धामणं हा प्रकार काय असतो ते मी दाखवेन तुम्हाला. तर ती वेळ आज आलेली आहे. म्हटलं असंच गप्पा मारत बसलेलो मनाली आणि परवा दिवशीच ठरवलेलं की जाऊया आपण आणि धामणं खायला, कारण इकडचे जी झाडांची धामणं आहेत ती लवकर पिकतात आणि खूप गोड आहेत. तर बऱ्याच वर्षात तर म्हटलं की आज जाऊया, धामणं पिकलेत का बघूया आणि खाता पण येईल आणि तुम्हाला पण दाखवता येईल. आणि मनाली बघा, मनाली आणि चिऊ. तर असा ऊस वाढलाय आता बांधावरून. आता आम्ही शोधत शोधत झाड आणि शेत आमचं शोधत शोधत चाललोय. आम्ही जास्त करून या शेताकडे येत नाही, म्हणजे आमची त्या साईडला जी शेतं आहेत ती कायम जी तुम्हाला मी दाखवते ते तिकडेच जातो. हे थोडंसं आडवळणी आहे, त्यामुळे काय इकडे येत नाही आम्ही. तर आता मनाली आमची शोधत शोधत <laughs> घेऊन चालली आहे रस्ता दाखवत. बघूया आता, चला मग. फायनली शोधत शोधत शेतात पोहोचलो बऱ्याच वर्षानंतर. कारण हे बघा, तुम्ही पाठीमागे बघू शकताय, सलग सलग ऊस आहेत, काहीच कळत नाही. म्हणजे रोजच्या माणसाला ठीक आहे, ओळखता येऊ शकतं. आमच्या एवढंच लक्षात होतं की धामणाचं झाड आहे कोपऱ्यावरती. <laughs> मनालीला पण तेच लक्षात होतं, कोपऱ्यावर धामणाचं झाड आहे. मनाली अलीकडे तर आली होती, मी तर खूप वर्ष झाली, त्यामुळे काही लक्षात नाही. हे बघा, धामणं गोळा करायला लागलेत. बघा, धामणं गोळा करायला लागले चिऊ पण. आता धामणं प्रकार काय आहे मी दाखवते पहिला. म्हणजे बरं झालं आलो, आल्यासारखं भरपूर धामणं पण पिकलेत आणि छान म्हणजे सावली आहे इथं. चला दाखवूया. ते तू चिऊ बघा धामणं करे, दाखव दाखव हातात. <laughs> चिऊ पहिल्यांदा खातीये धामणं जन्मल्यापासून. म्हणजे आज ह्या वर्षी ना सगळी फळं तिनं खाल्लेत. काजू, बदाम तर काय, सॉरी, काजू, ओल्या काजू, मुरटा, जांभळं पण खाल्ली, धामणं. हे म्हणाली बघा. चला आता गोळा करूया. धामणं दाखवते मी तुम्हाला, भरपूर सारी गोळा करते पहिल्यांदा आणि मग दाखवते. आणि शेत बघा, इकडे ना जास्तीत जास्त ऊसच असतो, नाहीतर मग भात असतो इकडे, इकडच्या शेतांमध्ये. आणि सलग सलग असे पट्टे आहेत लांब लांबपर्यंत. मग त्यामुळे ना तुम्ही बघा, इकडे बघा, सगळा ऊसच आहे, त्यामुळे ना काहीच कळत नाही कुणाचं शेत कुठलं आणि काय, काहीच कळत नाही. आमच्या बांधा बांधावरती बघितलं ना, हे बघा, फणसाची झाडं, आंब्याची झाडं, नंतर मग धामणाची झाडं, सगळीकडे तुम्हाला तेच दिसेल. बघा काजूची, तिकडे तर सगळा पट्टा हा काजूचा आहे बघा.
सगळं आमचा चंदगड भाग म्हणजे पूर्ण काजूच्या झाडांनीच व्यापलेला आहे. बघाल तिथे काजूची झाडं तुम्हाला दिसतील. हे बघा किती पडलेत धामणं. धामणं बघा, तुम्हाला माहिती आहेत की नाही मला माहिती नाही. घे तोंड घे. तर ही आहे धामणं. तर कलर बघा पुरा लाल भडक आणि इतकी सुंदर लागतात म्हणून सांगू. आमच्या इकडे भरपूर प्रमाणात मिळतात. म्हणजे मला तर वाटतं चंदगड भागामध्ये प्रत्येकाच्या बांधा बांधावरती एक तरी धामणाचं झाड असेलच. आधी तर खूप असायची. याच्यामध्ये दोन प्रकार असतात धामणाच्या, लाल आणि थोडीशी काळपट, म्हणजे एकदम चॉकलेटी कलरची धामणं असतात. तर खूप सुंदर लागतात आणि याच्यामध्ये बी पण असते. खायची कशी मी तुम्हाला दाखवते. असं बी असते याच्यामध्ये. तर असं असं घ्यायचं, हे फोडून बघायचं. याच्यामध्ये ना काळ्या कलरचे किडे असतात, तर ते असं ओपन करून आधी बघायचं. हे बघा, आणि मग भारी एक नंबर. म्हणजे ही टेस्ट ना कुठल्याच फळाला नाही, धामणाची ही वेगळीच टेस्ट आहे, त्याची त्यालाच टेस्ट असणार आहे. कारण जांभळाचा जसा फ्लेवर असतो की वेगळा, जांभळाची चव वेगळ्या कुठल्या फळाला नसते, प्रत्येक फळाला वेगवेगळी त्याची त्याची चव असते. तसंच धामणाची ही वेगळी चव आहे, खूप भारी लागतं. कुणा कुणाला माहिती आहे धामणं हा प्रकार, नक्की कमेंट करून सांगा. मला खूप फेवरेट आहे माझा. लहानपणापासून ना आम्ही भरपूर म्हणजे खिसेच्या खिसे भरून आम्ही शाळेत घेऊन जायचो खायला, आणि हळूच लेक्चर चालू असलं की आम्ही धामणं खायचो. तर खूप आठवणी आहेत या धामणांच्या बरोबर. तर आज तुम्हाला दाखवण्याचा योग आला. तुम्हाला कुणाला कुणाला धामणं आवडतात हे कमेंट करून सांगा. चला मग आता धामणांवरती ताव मारूया. चला, मी धामणं किती गोळा केलेत बघा. अजून भरपूर सारी करणार पण आहे आणि घरी पण घेऊन जाणार आहे. चिव बघा. ओ टोपी घाल टोपी. इतकं भारी वाटतंय. आणि आम्ही ना येताना चिरमुऱ्या पण घेऊन आलोय घरातून. म्हणजे चिऊ आहे तर काही मागायला नको, खायला पाहिजे म्हणून. आणि शेतात आल्यानंतर ना काही ना काहीतरी खायला पाहिजे. तर भजी असो, चिरमुऱ्या असू देत, पाणी तरी पण आता गरमीचे उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हटलं पाणी तर पाहिजेतच. आणि मनालीची आणि चिऊची बघा मस्ती चालू आहे इथे. भारी वारा सुटलाय बघा, किती मस्त वाटते, सुंदर. मला वाटतं एवढ्या भागामध्ये फक्त आम्हीच तिघी आहे असं वाटतंय मला, कोणीच नाही. एवढी शांतता आहे ना, खूप भारी वाटतंय. आणि धामणाचं झाड तुम्हाला दाखवते. धामणाच्या झाडाखाली आम्ही बसलोय. हे दिसतंय ते हे नाही, हे सेकंड वालं दिसते, जो मोठा त्याचा बांधा आहे किंवा त्याचं जे खोड आहे मोठं झाड.
उचल ते कॅप उचल.
हे बघा धामणाचं झाड मोठं, जसे आंब्यांची वगैरे झाडं असतात मोठमोठी, तसंच हे झाड असतं. हे बघा खूप मोठं मोठं झाड असतं हे, मोठं पण होतं खूप. आमचं जे घर आहे ना, तर घराच्या आमच्या कोपऱ्यावरती ना धामणाचं झाड होतं आधी.
गावाकडे आल्यावरती कुणाला कुणाला शेतात फिरायला आवडतं हे सांगा. मला ना शेतात बसून भाकरीवर म्हणजे सगळंच जेवायला खूप आवडतं. काही जरी आवडती भाजी जरी नसेल ना तर खूप छान लागते. शेतात खूप भारी वाटतं. आणि आम्ही सुट्टीला आलो ना की शेतात येतोच येतो फिरायला, का असेना पण येतो पण येतो. खूप भारी वाटतं आणि काही ना काहीतरी खायला घेऊन येतो. खूप भारी वाटतं शेतात. आणि आमची शेतं ना जास्त करून जवळच आहेत, असं जास्त लांब लांब नाहीये, त्यामुळे ना आम्ही पोरं पोरं जाऊन येऊ शकतो, एवढ्या जवळ आहेत. आता कसं सगळं मोठी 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 झाले, सगळ्यांची लग्न झालेत आणि सगळ्यांची सुट्टीमध्ये ना एकत्र येणं कमीच असतं. म्हणजे कधी 2 दिवस राहतात, 3 दिवस राहतात, किंवा मग काही काही वेळेला आम्ही सगळे एकत्र आलो तर मग 8 दिवस वगैरे राहतो. पण इकडे तिकडे जाणं होतं, त्यामुळे शेताकडे असं सगळे मिळून जाणं होतच नाहीये. खूप बरीच वर्ष झाली. पण आता त्यावेळेला ठरवलं की कुठे ना कुठेतरी जायचं सगळ्यांनी मिळून. आता बघूया, अजून तर सगळे आलेले नाहीयेत. जेव्हा बहिणी सगळे एकत्र जमतील तेव्हाचा जे एन्जॉय असतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण माझ्या बहिणी म्हणायला लागल्या की तुझं तू जातीस आणि तुझं तू व्हिडिओ करतीस, तर त्यामुळे सगळ्यांची ओळख करून दाखवायची आहे. बघा चिवला मनाली झाली की बस, दुसरं कोणी नको, तिला फक्त मनाली बरोबर खेळायचं असतं. दामणं दाखवते बघा आमची चिव. मनाली आता गावाला गेली होती ना, तर एवढा त्रास दिला ना मला, दिवस रात्र रडत होती, किरकिर रडत होती, मांडीवर उतरायलाच तयार नाही. आणि आता जसं मनाली आले ना तसं बघा, तिकडच्या झाडापासून आता आम्ही इकडे आलोय. आता ह्या झाडाला किती धामणं आहे दाखवते, भरलंय अक्षरशः आहे बघा. तुम्हाला जर वरती दिसत असतील बघा, छोटे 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 लाल कलरचे खूप सारे भरलेत. मनाली पाहिजे एक तरी पडलं काय? पिकलेत म्हणजे जरा जरी हलवलं ना तर एवढी असं पावसासारखा पाऊस पडेल, एवढी पिकलेली आहेत भरपूर. झाड दाखवते तुम्हाला कसं असतंय हे बघा. मोठ्याच्या मोठ्या म्हणजे जसं आंब्यांचं जांभळाचं झाड असतं ना तसंच असतं हे पण झाड.
फ्रेश फ्रेश धामणं, मस्त गरमागरम लॉलीपॉप. या खायला सगळ्यांनी लॉलीपॉप. ते लॉलीपॉप त्याला फक्त पेस्ट लावून ठेवली आहे लॉलीपॉप. आणि इकडे 65. आणि याला मॅरिनेशन करायला आता ठेवायचं आहे. इकडे आहे मटण. आज सगळंच काही एकत्र करणार आहे. तर मटण आता दिदी फोडणी घालणार आहे. बाकीचे फ्रायचं जे आहे ते माझ्याकडे आहे.
मस्त मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. तिखट, मीठ, हळद, लिंबू आणि मस्त आता याच्यात बारीक कट केलेली आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. हे बघा, जवळजवळ 7-8 पानं घेतलीत आणि छान बारीक कट करून त्याच्यामध्ये घालायचे. तो त्याचा जो एक फ्लेवर असतो ना, तर तो फ्राय केल्यानंतर खूप सुंदर लागतो. अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि एक 10 ते 15 मिनटं परत ठेवायचं आहे आपल्याला. लॉलीपॉपला पण सेम तसंच केलं मॅरिनेशन. लिंबू पिळायचं आहे पण कढीपत्ता टाकायचा नाही आहे त्याच्यात.
फ्राय करायला सुरुवात केली. आता 65 पहिला फ्राय करते, नंतर मग लॉलीपॉप फ्राय करून घेऊयात. मस्त मॅरिनेशन झाले, कारण मॅरिनेशन करायला ठेवलं होतं 1 तास, त्यामुळे छानपैकी मॅरिनेशन झालं आहे. आता फ्राय करूया छान. मटण पण इथं फोडणी घातलंय छानपैकी, गावाकडचं मटण. आता लॉलीपॉप फ्राय करायचे आहेत. इकडे भात पण झाला तयार आता. मस्त गरमागरम लॉलीपॉप. या खायला सगळ्यांनी लॉलीपॉप. मस्त गावाकडची तांदळाची भाकरी, 65 बघा, मटण, लॉलीपॉप, आमटी, लिंबू. या सगळ्यांनी या.